पुण्यापासून साधारण 80 किलोमीटर आग्नेयेस असलेले गाव लोणी भापकर. ऐतिहासिक महत्त्व असलेल्या या गावामध्ये भव्य आणि देखणी मंदिरे पाहायला आणि त्यांचा इतिहास जाणून घ्यायला आम्ही निघालो आहोत. गावामध्ये प्रामुख्याने 3 मंदिरे पाहायला मिळतात. यामध्ये प्रामुख्याने मल्लिकार्जुन मंदिराचा उल्लेख करावा लागेल. या गावामधील हे सर्वात प्रसिद्ध मंदिर आहे. मल्लिकार्जुन मंदिराची रचना हेमाडपंथी पद्धतीची आहे. हे यादवकालीन मंदिर आहे. या ठिकाणी 2 प्रमुख मंदिरे आहेत. यामध्ये महादेव आणि दत्त यांची मंदिरे आहेत. या ठिकाणी देखणी पुष्करणी देखील आहे. मल्लिकार्जुन मंदिराचे बांधकाम आणि त्याच्याशी संबंधित काही रचना 13व्या शतकातील असल्याचे मानले जाते. त्यावर गुजरात प्रदेशातील मंदिराच्या रचनेचा प्रभाव जाणवतो. मंदिराची पुढची रचना त्रिकोणी आहे. स्तंभांनी विभक्त केलेल्या 3 भागांमध्ये विभागलेली आहे. या रचनेमुळे सभामंडपावर मध्यवर्ती घुमट असून तेथे अष्टकोन तयार झालेला आहे. मंदिराचा खालचा भाग दगडापासून बनवला गेला आहे, तर वरचा भाग आणि शिखर विटांनी बांधलेले आहे.
हे आहे लोणी भापकर मधील मल्लिकार्जुन मंदिर. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधलेलं असून या मंदिरात अतिशय सुंदर सुबक असे कोरलेले दगडी खांब बघायला मिळतात. या दगडी खांबांवरती वेगवेगळ्या देवदेवतांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. तसेच सभामंडपाच्या छतावरती देवता तसेच शिवपार्वतीचे शिल्पही बघायला मिळते.
मंदिराच्या आत यक्षांनी सजवलेले काही सुंदर कोरीव खांब आहेत. खांबांवरील पॅनल्समध्ये विविध वाद्ये वाजवणारे संगीतकार, एका प्राण्याने पाठलाग केलेला हत्ती, नाचणाऱ्या अप्सरा, आरशात सजलेली स्त्री आणि इतर अनेक दृश्ये कोरलेली आहेत.
मंदिराच्या समोरच्या बाजूला आपल्याला दोन नंदी भग्नावस्थेत बघायला मिळतात. तसेच या परिसरात सध्या जीर्णोद्धाराचे काम चालू आहे. मंदिराच्या आवारात हे वराह शिल्प बघायला मिळते. या वराहाच्या पाठीवरती झूल पांघरल्यासारखी दिसते. ही जी झूल आहे त्याच्यावरती बारीक बारीक देवदेवतांच्या मूर्त्या कोरलेल्या दिसतात. शिल्पाच्या पायांमध्ये काही ठिकाणी सर्प गुंडाळलेले आपल्याला बघायला मिळतात आणि काही पायांवरती देवतांच्या मूर्त्या कोरलेल्या दिसतात.
या ठिकाणी अतिशय सुंदर अशी पुष्करणी आहे. हे अतिशय सुंदर ठिकाण आहे. पुष्करणीभोवती दगडी भिंती आहेत. त्यावर टाक्याकडे तोंड करून 24 देवकोश आहेत.
आता आपण मल्लिकार्जुन मंदिराच्या समोर जी पुष्करणी आहे तिथे आपण उभे आहोत. तुम्हाला विश्वासही बसणार नाही इतकं हे जुनं बांधकाम आहे आणि इतकं सुंदर कोरीव काम असलेलं ही पुष्करणी आहे. ती आता आपण बघूया. माझ्या मागे आणि चहू बाजूला तुम्हाला काही या देवळ्या दिसतील. या प्रत्येक देवळीवरती छान कोरीव काम केलेलं आहे. काही देवळांवरती कीर्तिमुख आहेत, काही देवळांवरती कुस्ती खेळणारे मल्ल आहेत. आता आपण इथे पाहू शकतो की इथे कुस्ती खेळणारे मल्ल कोरलेले आहेत. इकडे आपल्याला कावड घेऊन जाणारा एक मनुष्य दिसतो आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचं कोरीव काम प्रत्येक देवळीवरती केलेलं आहे. ही देवळी आता तुम्ही बघितली तर या देवळीच्या खांबांवरती दोन्ही बाजूला कीर्तिमुख कोरलेले आहेत. हे बांधकाम हेमाडपंथी शैलीतलं असून याच्यावरती तुम्हाला वरच्या बाजूला अनेक सुरसुंदरी कोरलेल्या दिसतात. तसेच इथे सुंदर नक्षीकाम आहे आणि खालच्या बाजूला विविध देवतांच्या मूर्ती कोरलेल्या दिसतील.
पुष्करणीच्या आवारातच श्री दत्त महाराजांचे मंदिर आहे. या मंदिरात संगमरवरात कोरलेली सुंदर दत्तमूर्ती आहे. या मंदिरासमोर अद्भुत कोरीव मंडप आहे. मंडपावरील कोरीव काम अधिक बारकाईने पाहण्यासारखे आहे. येथे विविध प्रकारच्या प्रतिमा पाहायला मिळतात. श्री विष्णूचे 10 अवतार आणि शिव, अर्जुन, कृष्ण आणि बलराम यांच्यासारख्या इतर देवतांचे चित्रण, नृत्य करणाऱ्या महिला आणि अनेक वाद्य वाजवणारे कलाकार यांचे चित्रण आहे. एका महिलेचे बाळंतपणाचे मातृशिल्प आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी खजुराहो मंदिराप्रमाणे अनेक कामुक दृश्ये देखील कोरलेली आहेत.
12व्या 13व्या शतकातलं हे बांधकाम अजूनही त्याची मजबूती टिकवून आहे. आता ह्या ज्या तुम्ही देवळ्या बघितल्या त्या सगळ्या देवळ्यांमध्ये काही मूर्त्या आढळत नाहीत. आता जी आपण बघणार आहोत एक देवळी, तिथे तुम्हाला विठ्ठल रखुमाईची मूर्ती बघायला मिळते. या पुष्करणीला 12 महिने पाणी असतं. इथे तुम्हाला विठ्ठल रखुमाईच्या मूर्त्या या देवळांमध्ये बघायला मिळतात. पुष्करणीच्या इथे हा जो मंडप दिसतोय त्याच्या पायथ्याला वेगवेगळ्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. तर आम्ही याचं निरीक्षण करताना असं आम्हाला आढळलं की कदाचित इथे दशावतार कोरलेले असू शकतात, कारण का काही मूर्त्या विष्णूच्या जे अवतार आहेत, मत्स्य, कूर्म, त्याच्यानंतर वामन अवतार, अशा काही मूर्ती आम्हाला आढळून आल्या. मधल्या काही मूर्ती भंग पावलेल्या आहेत, त्याच्यामुळे ठामपणे असं सांगता येणार नाही.
येथून जवळच सोमेश्वर मंदिर आहे. या मंदिराच्या आवारात डेरेदार वृक्ष पाहायला मिळतात. तसेच या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर विरगळ देखील पाहायला मिळतात. लोणी भापकर गावातील अनेक घरांमधून शिवकाळापासून सरदार आणि सैनिक लढाईला जात असत, त्यामुळे विरगळ येथे पाहायला मिळतात. मंदिराच्या भोवती दगडी बांधकामातील वाडे देखील दृष्टीस पडतात. गावातील तिसरे महत्त्वाचे ठिकाण म्हणजे भैरवनाथ मंदिर. गावाची रक्षा करणारा हा देव. या मंदिराचे बांधकाम देखील दगडी आहे.
हे आहे लोणी भापकरमधील काळभैरवनाथाचे मंदिर. या मंदिरात काळभैरवनाथाप्रमाणेच ज्योतिबा आणि जोगेश्वरी मातेच्या मूर्तीसुद्धा विराजमान आहेत. हे मंदिर सुद्धा हेमाडपंथी शैलीतच बांधले गेलेले आहे.
मंदिरासमोर देखणा आणि भव्य असा नगारखाना आहे. त्यावर सिंहाच्या प्रतिकृती कोरण्यात आलेल्या आहेत. मंदिराच्या आवारात भव्य आणि आकर्षक अशा दोन दीपमाळा देखील आहेत. यासोबतच भव्य बारव देखील आहे. या विहिरीत उतरण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. मंदिराचा सभामंडप आणि गर्भगृह अतिशय सुंदर आहे. गर्भगृहात देखण्या मूर्ती आहेत. पूजेची पितळी मूर्ती पानिपतच्या लढाईत शौर्य गाजवलेले सरदार सोनजी गोरखजी भापकर यांनी दिलेली आहे. त्यांचे अनेक उल्लेख बखरीत मिळतात असे स्थानिकांनी सांगितले.
मंदिराच्या आवारात सुंदर भव्य अशा दीपमाळ बघायला मिळतात. तसेच मोठा नगारखाना सुद्धा इथे आहे.
यासोबतच मंदिराच्या आवारात जिंकून आणलेली इंग्रजांची घंटा देखील आहे. त्यावर ईस्ट इंडिया कंपनीचे चिन्हही पाहायला मिळते. तसेच या ठिकाणी देखणे असे हनुमान मंदिर आहे. हनुमानाची भव्य मूर्ती आपली लक्ष वेधून घेते. या मंदिराच्या भोवती अनेक छोटी मोठी ऐतिहासिक बांधकामे दिसतात. लोणी भापकरचं हे शिल्पवैभव आपण सर्वांनी पाहायला हवं.